हाँ, पहिले हा रे तो.
रावसाहेब या, तायडे साहेब, काका या, मैदान साहेब या.
या काका, मामरे भारत भाऊ. अरे पाच.
आठे हात लावा ना तुम्ही, लावा ना तुम्ही, आठे हात लावा तसे तुम्ही.
मेणबत्ती द्या ना, घ्या रावसाहेब, मेणबत्ती घ्या, मेणबत्ती घ्या, घे घ्या आणि तिच्या.
हा घ्या. शाळेला ला हात लावायला तुम्हाला प्रॉब्लेम येतो.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. लोकांची सेवा करणारा, लोकांची चांगली जपणूक करणारा बुद्ध धर्म जो होता तो राजधर्म होण्यासाठी तेच कारणीभूत ठरलं. आणि तेव्हा सम्राट अशोकाने ठरवलं, सम्राट अशोकाचं जे स्टेटमेंट आहे, सम्राट अशोकाचं स्टेटमेंट ते महत्वपूर्ण आहे. जो दुसऱ्यावर विजय प्राप्त करतो तो खरा विजयी नसतो, जो स्वतःवरती विजय प्राप्त करतो तो खरा विजयी असतो. म्हणून बुद्धाचा जो राजधर्म जो राजधर्म होण्याला कारणीभूत ठरला तो किस्सा आहे. आणि चौऱ्याऐंशी हजार स्कंद चौऱ्याऐंशी हजार विहार पूर्ण जगामध्ये सम्राट अशोकाने निर्माण केले. सम्राट अशोक म्हणजे असा छोटा मोठा राजा नव्हता. सम्राट कोणाला म्हणतात? राजांवरती, अनेक राजांवरती जेव्हा एक राजा राज्य करतो त्याला सम्राट म्हणतो. असा विश्वविजयी हा देश होता. विश्वविजयी देश का झाला? सम्राट अशोकाच्या कालावधीतला जो किस्सा आहे, काही जो अर्थतज्ञ आहे अमर्त्य सेन, तत्कालीन जे साहित्य आहे त्याच्या आधारावरती त्याने मोठे ग्रंथ लिहिले, तर त्याला भारतरत्नाचा पुरस्कार पण दिला. तर त्याने जे म्हणणं मांडलेलं आहे की इसवी सन एक मध्ये शिकलेल्या लोकांची लोकसंख्या ऐंशी टक्के लोकसंख्या होती. तर शिकलेल्या लोकांची लोकसंख्या इसवी सन एक मध्ये ऐंशी टक्के लोक शिकलेले होते. ब्रिटिशांनी भारतामध्ये जेव्हा शिक्षणाची इथल्या लोकांना एज्युकेशन द्यायचंय आणि सर्वे केला तर शिक्षणाचा सर्वे भारतामध्ये त्या काळामध्ये तीन पर्सेंट होता. आणि आर्थिक परिस्थितीच्या बाबतीमध्ये भारताचा कोणताही जी डी पी नव्हता. भारताच्या उत्पन्नाचे सर्व स्रोत जाती व्यवस्थेमुळे खतम झालेले होते. कोणीही या आणि टपली मारून जा असा या देशाची अवस्था होती. कोणीही या, राणा सांगा आणि बाबर याच्यामध्ये मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलम्. साधु साधु. द्वितीयापि संघं शरणं गच्छामि, तृतीयापि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयापि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयापि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि, अदिन्नदाना पदं समादियामि, मूसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सूरा त्याने एका एका ओळीच्या प्रश्नासाठी त्याने सातशे पानं खर्च केले आणि त्याने लिहिलं सहा सोनेरी पानं. आणि त्या सहा सोनेरी पानामध्ये तो म्हणतो का इथल्या बहुजन समाजावरती आम्ही ब्राह्मणांनी कसं राज्य स्थापन केलेलं आहे, त्याने ते सहा सोनेरी पानं लिहिले. तर एकूणच जर बुद्धाचा धर्म जो आहे तो राजधर्म जो बनण्याला कारणीभूत झालेला आहे. आणि एक शेवटचा एक किस्सा सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. आपण बुद्ध पूजा याच्या नंतर घेणार आहोत. तर बुद्धाचा धर्म जो राजधर्म जो बनण्याला जो कारण झालेला आहे, एक किस्सा एक मध्ये तेहतीस रुपये होतं. भारताचा आजचा जो जीडीपी आहे, ग्रोथ रेट, कोणत्याही देशाचा ग्रोथ रेट, भारताचा आजचा